महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात महायुती विरुद्ध शरद पवार असं थेट युद्ध रंगलं होतं. 8 जागा जिंकून आलेल्या शरद पवारांचं विधानसभा निवडणुकीत सुद्धा तगडं आव्हान महायुतीला असेल याचा अंदाज सर्वांनाच आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुकीच्या आणि आरोप प्रत्यारोपांच्या मध्यभागी शरद पवार उभे ठाकले आहेत. पवार गटाकडूनही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पक्ष फोडण्यावरून टार्गेट केलं जात आहे, तर भाजप नेत्यांकडूनही पवारांना काउंटर केलं जात आहे. या मुद्द्यावर सोशल मीडियात सुद्धा युद्ध चांगलंच रंगलं आहे. पक्ष फोडण्याची जर ऑलिम्पिक भरवली असती तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना गोल्ड मेडल मिळालं असतं, अशी टीका सोशल मीडियावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं केली गेली. याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मी 2 पक्ष फोडून सत्तेत परत आलो असं विधान केलं होतं. राष्ट्रवादीतून बाहेर पडून अजित पवार महायुतीत सहभागी झाल्यानं राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना कायम रंगत असतो. ताज्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मी पुन्हा आलो, पण यावेळी 2 पक्ष फोडून आलो असं मी एकदाच बोललो होतो आणि तेही गमतीत बोललो होतो. खरं तर अशा प्रकारे कोणीही कोणाचे पक्ष फोडू शकत नाही. दोन्ही पक्ष त्या त्या पक्षातील नेत्यांमुळे फुटले. एकनाथ शिंदे यांना शिवसेनेत आणि अजित पवार यांना राष्ट्रवादीत त्यांचं भविष्य दिसत नसल्यानं ते पक्षातून बाहेर पडले. आपली बाजू स्पष्ट करताना फडणवीसांनी शरद पवारांना जोरदार काउंटर करत त्यांच्यावर खोचक टीका केली. ते म्हणाले की शरद पवार यांनी आतापर्यंत सगळ्यात जास्त पक्ष फोडले आहेत. पक्ष फोडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. देशामध्ये पक्ष फोडण्याची स्पर्धा घेतली तर शरद पवार यांना सुवर्ण पदक मिळेल. फडणवीसांनी पवारांना काउंटर केलेच, पण भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी सुद्धा पवारांनी कोणत्या साली कोणकोणते पक्ष फोडले या संदर्भातील एक कार्टून एक्स पोस्टवर शेअर करत खोचक टीका केली आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीआधी भाजपकडून सोशल मीडियावर शरद पवारांनी 1978 पासून ते आतापर्यंत कसं सोयीचं राजकारण केलं याचे दाखले दिले जात आहेत. 1978 साली पवारांनी काँग्रेस फोडून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला. डावे, समाजवादी, कम्युनिस्ट, शेकाप, जनसंघ आणि बंडखोरांचा पाठिंबा मिळवत मुख्यमंत्री झाले. साल 1985 पवारांनी आणखी एक कोलांटी उडी मारली. त्यात भाजपचा पाठिंबा असलेल्या पुरोगामी लोकशाही दलाचं प्रमुखपद स्वीकारलं. साल 1986 पवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार नाही असं सांगत राजीव गांधी यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. साल 1999 पवारांनी सोनिया गांधी विदेशी असल्याची टीका करत काँग्रेस फोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्याच साली विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्तेसाठी काँग्रेसशी आघाडी केली. 2004 साली सोनिया गांधी पंतप्रधान होत नसल्याचा बहाणा शोधून पवार केंद्राच्या सत्तेसाठी पुन्हा काँग्रेसलाच शरण गेले. 2014 साली महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक तोंडावर असताना सरकारचा पाठिंबा काढून घेतला. 2014 सालच्या निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असतानाही पवारांनी न मागताच थेट भाजपला पाठिंबा जाहीर केला.
जातीयवादी शिवसेनेसोबत आमची कधीच युती होणार नाही अशी टीका करणाऱ्या पवारांनी सत्तेसाठी शिवसेनेसोबत युती केली, असे एक ना अनेक दाखले देत भाजपनं Sharad Pawar आणि त्यांच्या गटावर आता हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. Bureau report, Max Maharashtra, Mumbai.